झाले मी ऑपरेशन केलेली बाई माझ्या एवढं गर्भपिशवीच ऑपरेशन पंधरा दिवसात मी तुमच्या मागे हे पण राजू भाऊ मग तुम्ही बोला ना मामा तुम्ही आमदार तुम्हीच ताय की यातले बाकीच्या असा संबंध आहेत मी त्यांच्या तिकिटा द्यायचा आमदारच तिकिटा देईन असा निर्णय पाहिजे मी नरेंद्र मोदी पर्यंत पोहोचिन की असं कस काय करता असं हे लक्षात ठेवा मामा सगळे आमदार तुम्ही बोलायचं ना कोणी बी येईन प्रवेश करीन त्यांना तिकीट असं थोडी चालतं मग पाच दिवस आधी यायचं होतं त्यांनी आणि हे करायचं होतं बीजेपीचा प्रचार एकटीने कमळ एक पक्ष प्रभाग एकला कमळ कुठे विसरले होते लोक एकटीने आणलं मी एकटी सांगा तुम्ही नंतर मी पाया जोडल्या एवढे प्रभागात कोण येत होत मला त्याच उत्तर दे तुम्ही हे मांडा ना की प्रभाग प्रभागेट मध्ये हे पळाल्यावर संगीता पाटील न आणला तिथे प्रभाग एक ला आणि तिला तिकीट नाही तर विषय काय मामा माँगा। माँगा राग ना काय माझा तुमच्याबद्दल काहीच राग नाही येतो तुम्ही तुम्हाला बोलते लोकांना फेस नाही करू शकतो जर मला यांनी सांगितलं जसं की हे लोक आहेत तेव्हाच यांनी डिक्लेअर करायचं होतं की बाकीच्या म्हणजे मी फॉर्म टाकला नसता मी तुम्हाला काय सांगितलं म्हण टाकून ठेवा मी काय बोलले टाकणार नाही मी इज्जत पाहिजे कारण आपल्याला पक्षात जाणार नाही प्रचार करणार त्यांचा प्रचार करायचा आम्ही काम करायचे मग आम्ही कुठे जायचं पगार मी माझ्या नवऱ्याचा खाईन दुसऱ्याला भाकरी खाऊ घालीन का माझ्या नवऱ्यालाच खाऊ घालीन ना तस पक्षाचं काम करते तर पक्षाने मला त्यांना दुसऱ्याचा झेंडा झाला लाल जा पक्षाने मला हे मला उत्तर पाहिजे मी आतापर्यंत बोलत नाही कोणी माझं नाव सांगितलं किती पाय अशी तसे पण मी एक वचनी बाई मी काम करणारी बाई मी सगळ्यांची हसते आणि जास्त बोलते म्हणूनच माझा प्रचार आहे जेव्हा यांना प्रवेश झाला तर मला शंभर तर दीडशे लोक घरी ताई तुमचं काय काय मी बेटायला माझा मामा त्याच्यावर विश्वास हे खोट नाही कोणीच नव्हतं त्या आठ वर्षापूर्वी आणि पहिले मी निवडणूक विचारा कोणी मदत केलेली चारी नगर शो आणायला मी त्यांच्या घरी जाऊन बोलून आले ते हे तुम्ही घाणपणा केला म्हटलं खूप घाण झाली दादा